उत्तराखंड हरिद्वार इथं 14 ते 16 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडलेल्या राष्ट्रीय ग्रॅपलिंग कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्राचा युवा गाजावाजा झाला असून कोराटे, तालुका दिंडोरी येथील निर्मिती इंग्लिश स्कूल मीडियम स्कूल व इश्मा स्पोर्ट्स अँड फिटनेस तालीमचा कुस्तीपटू सार्थक दीपक गायकवाड यानं उत्कृष्ट कामगिरी करत आपल्या दमदार खेळीनं महाराष्ट्राचा झेंडा उंचवला व अभिमानास्पद यशाची नोंद केली. 15 वर्ष वयोगटातील 53 किलो वजन गटात नो गी व गी ग्रॅपलिंग या दोन्ही प्रकारांमध्ये देशभरातील बलाढ्य प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करून सार्थकनं दोन कांस्य पदकं पटकावली. अखिल भारतीय स्तरावर झुंज देताना त्यानं दाखवलेलं कौशल्य, वेग, ताकद आणि तंत्रांची अप्रतिम सांगड पाहून उपस्थित प्रेक्षकांनीही त्याचं मनापासून विशेष कौतुक केले. त्याच्या या भव्य कामगिरीच्या जोरावर सार्थक गायकवाडची आगामी वेस्ट झोन स्पर्धेसाठी अधिकृत निवड झाली असून महाराष्ट्रासाठी ही मोठी अभिमानाची बाब समजली जाती आहे. या यशामागे इश्मा स्पोर्ट्स अँड फिटनेस तालीमचे प्रशिक्षक प्रशांत आढाव, ग्रॅपलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे सचिव संतोष देशमुख, अध्यक्षा अर्चना देशमुख तसेच वस्ताद संदीप बोरसे यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. सार्थक दीपक गायकवाड याचा व त्याच्या पालकांचा हा अभिमानास्पद विजय पालखेड बंधारा येथील सामाजिक कार्यकर्ते बापू उर्फ तात्या चव्हाण यांच्यासह ग्रामस्थांनी व निर्मिती इंग्लिश मीडियम स्कूल तसेच इवा स्पोर्ट्स अँड फिटनेस तालीम परिवारानं उच्चांकी दाद देत मोठ्या उत्साहात साजरा केला. त्याच्या या यशाबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कौतुक केलंय. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.